सध्या देशात असलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अधिक सक्षम करण्यावरती जिल्हा प्रशासनाने भर दिला आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये प्रशासनातील सर्व अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. या बैठकीत बोलताना जिल्हाधिकारी शिनगारे यांनी सुरक्षित निवारागृहांची निवड करून ती सेवा सुविधांनी सज्ज ठेवण्याचं तसेच नियंत्रण कक्ष 24 तास कार्यरत ठेवण्याचे निर्देश दिलेत. यासोबतच सायरनची नियमित तपासणी करणे, जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणी निश्चित करून त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेची तातडीने पाहणी करणे यावरती विशेष भर दिला आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या काळात सामाजिक संस्थांचे महत्त्वपूर्ण योगदान लक्षात घ्या, त्यांच्याशी संबंधित माहिती अद्ययावत ठेवण्याचे आदेशही त्यांनी दिलेत. जीवनावश्यक वस्तू आणि साहित्याची यादी तयार करून पुरवठादारांची माहिती अद्ययावत ठेवण्यासोबतच आपल्या विभागाशी संबंधित सर्व माहिती तातडीने अद्ययावत करण्याचं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांना केलं आहे. करण्याचं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. आता प्रत्येकाने जबाबदारीने वागण्याची वेळ आहे. देशासाठी आणि समाजासाठी एकजुटीने काम करण्याची ही वेळ आहे. सर्वांनी आपले कर्तव्य ओळखून पूर्ण तयारी करावी. जशी वेळ येईल तसे आपले कर्तव्य बजावण्यासाठी मागे पुढे पाहू नका, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना केलं आहे.
Thank you शिवसाहेब. आपण एंटायर 2 तासाच्या बैठकीचा सार आपण आणि चव्हाण साहेबांनी अत्यंत समर्पकपणाने मांडलेला आहे सगळ्यांच्या समोर. त्यानंतर मला काही आणखी ऍड करण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक विषयाच्या वेळेला आपण निश्चितपणानं त्या संदर्भातले इनपुट दिलेले आहेत. आपले क्वालिटेटिव्ह इनपुट आम्ही समावेश करून घेतलेला आहोत. मला फक्त एवढं सांगायचं आहे, ही टेस्टिंग टाइम आहे. या टेस्टिंग टाइम मध्ये we should put up our hand and take a responsibility. असं व्हायला नको की काही परिस्थिती उद्भवल्यानंतर आम्ही कुणाला तरी चेस करतोय, ते तुझं काम आहे, तू कर, यापेक्षा हे माझं काम आहे या पद्धतीने जर आपण पुढे आलो, माझं काम आहे, माझा विभाग नसला, काही नसला तरी हे काम माझं आहे, ही जर रिस्पॉन्सिबिलिटी आपण घेतली तर निश्चितपणाने मला वाटतं आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपलं तयारी असली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण एकमेकांची तयारी करून घेऊ. जिल्हा हा युनिफाईड आहे. कुठलीही परिस्थिती आली तरी आपण तुमच्या सगळ्यांच्या मदतीने आपण त्याच्यातून पार पडणार आहोत, हा मला विश्वास आहे.